पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळ्याचे माजी महापौर प्रदिप कर्पे यांच्या प्रयत्नातून अवघ्या तीस टक्के दरात आरोग्य तपासणी सुविधा धुळेकरांच्या सेवेत पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन करून प्रदान करण्यात आली. धुळे महापालिका आणि कर्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे लोकनेते गोपीनाथ मुंडे रोगनिदान अंतर्गत ही आरोग्य सुविधा धुळेकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जुने महापालिका आवारात या आरोग्य सुविधेचे उद्घाटन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्यांचा भव्य सत्कार माजी महापौर प्रदिप कर्पे यांनी केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्यासोबत सर्व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गेलं, डॉक्टर लगेच सांगतात डोकं दुखतंय, चार दिवस गोळ्या घ्या, नाही झालं सिटी स्कॅन करा, नाही झालं एम आर आय करा, कुठे काही ताप आला दुखायला लागलं पॅथॉलॉजीकडे जा, लॅबमध्ये जा, रक्त तपासा, लघवी तपासा. म्हणजे एकदा माणूस त्या ठिकाणी गेला तर डॉक्टरपेक्षा पॅथॉलॉजीचे खर्च त्या ठिकाणी जास्त असतात, खूप मोठा खर्च. नुसतं रक्त तपासायला चार पाच सहा टेस्ट केल्या तर पाच हजार, सात हजार, दहा हजार सहज बिल त्या ठिकाणी होतं. सिटी स्कॅन एम आर I करायला गेलं की सहा सहा हजार रुपये बाहेर त्या ठिकाणी ते डॉक्टर सेंटरमध्ये घेतले जातात. आणि गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याची मोठी हेळसांड होते, तो एवढा खर्च करू शकत नाही आणि म्हणून त्याला काहीतरी मदत व्हावी त्याला कुठे सहाय्य व्हावं या उद्देशाने या संस्था या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून शासनाने सुद्धा तेवढंच महत्व या आरोग्य खात्याला दिलेलं आहे, वैद्यकीय क्षेत्रावर या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, महात्मा ज्योतिबा फुले जी आपली योजना आहे, ती योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून आपण आता दोन लाख रुपये सगळ्या रुग्णांना मदत करतोय. पंतप्रधानांनी त्याच्या पुढे जाऊन देशातल्या सगळ्या लोकांचा जवळपास आता विमा उतरवलेला आहे, जे गरजू आहेत, जगातला सगळ्यात मोठा विमा आणि सगळ्यात मोठी मदत ही कोणी केली असेल तर मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यात लोकांचा विमा आता आता सगळ्यांना पाच लाख रुपये पंतप्रधानांच्या नावाने जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपल्याला कार्ड दिलं गेलेलं आहे. आपल्या त्या अनेकांच्या घरी आलेलं आहे, आपल्या प्रोसेसमध्ये आहे, ते आपल्याकडे येईल आणि आपल्याला जेव्हाही गरज वाटेल, आपल्याला जेव्हाही आवश्यकता वाटेल त्यावेळेला आपल्याला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, मोठं ऑपरेशन करायचं आहे, शस्त्रक्रिया करायची आहे. पण आता सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, आजकाल अटॅक इतके कॉमन झालेले आहेत, सारखं बहुत लोकांना अटॅक येतात, कुठे क्लॉट होऊन जातो, काय होतं, कुठे ऑर्गन फेल्युअर होऊन चालला जातो माणूस, हार्ट ट्रान्सफर करायचं आहे, किडनी ट्रान्सफर करायची आहे, लिव्हर ट्रान्सफर करायचं आहे, कारण नसताना, कुठल्याही म्हणजे व्यसन नसताना सुद्धा असे आजार जडतात. त्याची कारण वेगवेगळी आहेत. दैनंदिन आपली शैली सगळी बदललेली आहे, खानपान बदललेलं आहे, जंक फूड आलंय, फास्ट फूड आलंय, चायनीज आलेलं आहे सगळं फूड, त्याच्यामुळे त्या गोष्टी होतात, व्यसन पण आहेत त्याच्यामुळे ते होतात. परंतु मला वाटतं अचानक जर आपल्या घरावर असं संकट आलं तर मग करायचं काय? दोन लाख, चार लाख, पाच लाख खर्च करायचा कुठून? तर सर्वसामान्य माणूस आतापर्यंत करू शकत नव्हता, त्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून पंतप्रधानांनी विचार केला आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये उपचाराअभावी की ज्याच्याजवळ पैसे नाही आणि असा कोणी माणूस मरतोय असं होता कामा नये, आणि म्हणून त्यांनी सगळ्यांचा आपला विमा उतरवलेला आहे, सगळ्यांचा विमा उतरवलेला आहे. आपल्याला तर कार्ड दिलेलं आहे, कार्ड दिलेलं आहे. जवळपास ऐंशी कोटी लोकांच्या घरामध्ये ते कार्ड आलेलं आहे, कुटुंबांमध्ये, घरांमध्ये लोकांना. आणि त्या कार्ड दिलं तर तुम्ही नाशिकला जा, पुण्याला जा, मुंबईला जा, कुठल्या मोठ्या हॉस्पिटल जा, ते कार्ड दिलं तिथे संलग्न आहे, अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा इलाज पाच लाख.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.